नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Splendid Yoga या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गुडघेदुखी यासाठी योगासने. पहिलं आसन आहे उत्कट आसन. या आसनामध्ये तुमचे वजन तुमच्या हिप सॉकेटमध्ये टाकले जाते. शिवाय ही हालचाल संपूर्ण शरीराचा टोनर आहे. हे आसन नितंब, मांड्या आणि पिंढऱ्या यांना मजबूत करते, ज्यामुळे गुडघ्याचे कार्य चांगले होते. पाय, घोटे, गुडघे, क्वाड्स, ॲडक्टर्स, हिप्स आणि ग्लूट्स यांना मजबूत करते. पाय आणि घोट्याची हालचाल सुधारते. 2. वीरभद्रासन. हे आसन ग्लूट्स, क्वाड्स आणि हॅमस्ट्रिंग्स यांना सक्रिय आणि मजबूत करते. गुडघा चांगल्या स्थितीत ठेवण्यास हे आसन मदत करते. यामध्ये सर्व स्नायूंचा व्यायाम होतो. 3. सेतुबंधासन. हे एक उत्तम ग्लूट आणि हॅमस्ट्रिंग मजबूत करणारे आसन आहे. तसेच ते IT बँडवर काम करते. जेव्हा IT band खूप हलका असेल तेव्हा तुम्हाला गुडघेदुखी होईल. हे आसन गुडघा, क्वाड्स आणि ग्लूट्स यांना मजबूत करते. 4. अर्धचंद्रासन. ही पोज ग्लूट्स, क्वाड्स आणि पिंढऱ्यांना स्थिर स्थितीत मजबूत करते. गुडघ्यांना आधार देणारे हे सर्व स्नायू गट आणखी मजबूत करते. हिप फ्लेक्सर्स, मांडीचा सांधा, पिंढऱ्या आणि हॅमस्ट्रिंग्स ताणते. पाय, घोटे, गुडघे, क्वाड्स आणि हिप्स यांना मजबूत करते. पाय आणि घोट्याची हालचाल सुधारते. प्राणायाम. अनुलोम विलोम हा प्राणायाम केल्यामुळे शरीरातील रक्ताभिसरण सुधारते. शरीरात कुठे दुखत असल्यास कमी होते. संधी मुद्रा. ही मुद्रा सांध्यातील ऊर्जा संतुलित करण्यास मदत करते. शरीरात कुठेही दुखणाऱ्या सांध्यांसाठी उपयुक्त आहे. कुर्चा आणि संयुक्त स्नायू यांच्यामधील जागा संतुलित करते. खालील गोष्टींचा तुमच्या दिनचर्येत नक्की समावेश करा. Stretches, walking, heel and calf stretching. हाडे मजबूत राहण्यासाठी रोजच्या आहारात या गोष्टींचा समावेश करा. हिरव्या पालेभाज्या. कोबी आणि ब्रोकोली यांसारख्या हिरव्या पालेभाज्या खाल्ल्याने शरीरात सूज आणणारे एन्झाईम्स कमी होऊ लागतात. दूध आणि दुधाचे सर्व पदार्थांमध्ये व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम जास्त असते, जे हाडांच्या मजबूतीसाठी फायदेशीर आहे. आले आणि हळदीमध्ये दाहक विरोधी गुणधर्म आहेत. काजूमध्ये जीवनसत्वे आणि प्रथिने असतात, ते खाल्ल्याने गुडघेदुखीपासून आराम मिळतो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.